नमस्कार मंडळी, navratri 2025 कुमारिका पूजन का, कसे आणि kdhi karawe, महत्त्व आणि विधी आज आपण जाणून घेऊया. navratri म्हणजे देवीची 9 रूपांमध्ये पूजा करण्याचा महापर्व. पण यातील कुमारिका पूजन म्हणजेच कन्यापूजन या परंपरेला खूप वेगळं आणि पवित्र स्थान आहे. कुमारिका म्हणजे 2 ते 10 वर्षाच्या मुलींना कुमारिका म्हटलं जातं, ज्यांना देवीचे रूप म्हणून पूजा आपण करतो. कुमारिका पूजन करून देवीची कृपा आणि आशीर्वाद प्राप्त होते. असे मानले जाते की कुमारिका पूजनाने घरात धन, सौभाग्य, आरोग्य, बुद्धी आणि यश वाढते. देवीसारख्या पवित्र मुलींच्या पूजनाने दुःख, रोग आणि संकटाचा नाश होतो. आयुष्य शुभ आणि मंगलमय होतं. 3 वर्षांच्या कुमारिकेला त्रिमूर्ती, 4 वर्षांना कल्याणी, 5 वर्षांच्या मुलीला कालिका, 6 वर्षांना चंडिका, 7 वर्षांना शांभवी, 8 वर्षांच्या मुलींना दुर्गा आणि 9 वर्षांच्या मुलींना सुभद्रा. त्यासोबत 10 वर्षांच्या ज्या मुली आहेत त्यांना रोहिणी म्हणतात. प्रत्येक वयानुसार कुमारिका पूजनाने वेगळे सौभाग्य मिळते. जसं की 5 वर्षांच्या पूजनाने शत्रू नष्ट होतात आणि 9 वर्षांच्या पूजनाने पृथ्वीच्या प्रभुत्वाची प्राप्ती होते. नवरात्रीमध्ये सप्तमी, अष्टमी किंवा नवमी या दिवसांमध्ये कुमारिका पूजन केले जाते. तर आता आपण पाहूया कुमारिका पूजनाचा शुभ मुहूर्त कोणता आहे आणि यावर्षी कोणत्या दिवशी कुमारिका कन्या पूजन करायचं आहे. तर महाअष्टमी जी 30 सप्टेंबर 2025 आहे, या दिवशी आपल्याला कन्यापूजन करायचं आहे. सकाळचा मुहूर्त 5:01 ते 6:13 आहे. हा अगदी शुभ वेळ आहे. आणि दुसरा मुहूर्त म्हणजे सकाळी 11:41 पासून 12:11 आहे. अभिजित मुहूर्त 11:47 ते 12:35 आहे. या दिवसभरामध्ये या वेळेमध्ये तुम्हाला महाअष्टमीला अष्टमीच्या दिवशी कन्यापूजन करायचं आहे. दुसरं कन्यापूजन आपण नवमीच्या दिवशी करतो आणि महानवमी ही 1 ऑक्टोबर 2025 मंगळवार रोजी येणार आहे. ब्रह्ममुहूर्तावरती सकाळी 4:30 वाजल्यापासून 6:30 वाजेपर्यंत तुम्ही हे कन्यापूजन करू शकता. परंतु ज्यांना शक्य नसेल त्यांना दुपारचा मुहूर्त अगदी शुभ आहे. जसं की 2:09 ते 2:57 मुहूर्त देखील अतिशय शुभ मानला जातो. त्यासोबतच अष्टमी आणि नवमी या दोन्ही दिवसांमध्ये सकाळच्या प्रातःकाळी संध्या तर दुपारी 12 पर्यंत कोणताही शुभ मुहूर्त निवडून पूजा करता येते. अभिजित मुहूर्त हा अत्यंत शुभ मानला जातो. कुमारिका पूजनावरून नवरात्रीतील व्रत पूर्ण होते, तसेच देवीचे आशीर्वाद घराला प्राप्त होते. बऱ्याच ठिकाणी अशी श्रद्धा आहे की कन्यापूजन करून जो 9 दिवसांचा उपवास आहे ते सोडवले जातात.
तर कन्यापूजन, कुमारिका पूजन कसं करायचं? सगळ्यात पहिलं तर कुमारिका म्हणजेच काय, धन्य आणि पवित्र मुलींचे स्वागत करायचं आहे. त्यांचे पाय धुवून पाणी आणि दूध त्यावरती घालायचं आहे. त्यांना एक विशिष्ट आदराने बोलवायचं आहे आणि आसनावरती बसवायचं आहे. हळदी कुंकू अक्षता त्यांना लावायचं आहे. त्यांचा औक्षण करायचं आहे. त्यांना आवडीचे पदार्थ, गोड पदार्थ नैवेद्य म्हणून द्यायचे आहेत, भोजन म्हणून द्यायचं आहे. तुम्हाला नैवेद्यामध्ये खीर, पुरिका, फळे किंवा पुरणपोळी कोणताही नैवेद्य दिला तरीही चालेल. त्यासोबतच त्यांना लाल रंगाची वस्त्र द्यायची आहेत. लाल रंगाची वस्त्र अतिशय महत्त्वाची आहेत. त्यासोबत त्यांना जे आवडीचे पदार्थ असतील, खेळण्या असतील किंवा इतर कोणत्या सौंदर्याच्या ज्या वस्तू असतील त्या तुम्हाला भेटवस्तू म्हणून द्यायच्या आहेत. आणि हे सगळं झाल्याच्या नंतर त्यांचं पूजन करून तुम्हाला त्यांचे आशीर्वाद घ्यायचे आहेत. तर कुमारिका पूजनाची काय katha आहे आणि तिचा प्रभाव काय आहे हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर श्रीमंत देवी भागवत पुराणामध्ये कुमारिका पूजनाचा वेगळा संदर्भ असून भक्त श्रीधर पंडिताच्या navratr झालेल्या katha प्रसिद्ध आहेत. या कथानुसार चांगल्या श्रद्धेने केलेल्या कुमारिका पूजनाने सर्व संकट दूर होतात आणि जीवनात समृद्धी येते. माहिती जर तुम्हाला ही आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितींसाठी channel ला subscribe करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.